प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या भ्रष्ट शाखा अभियंत्यांच्या जिल्हा पत्रकार संघटनेने घेतली दखल. अकोला येथील प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे वादग्रस्त तसेच गेल्या 30 वर्षांपासून अकोल्यात ठाण मांडून बसलेले भ्रष्ट शाखा अभियंता प्रशांत ढवळे यांच्या जिल्ह्यातील सर्व निकृष्ट बांधकामाची जिल्हा पत्रकार संघटनेने दखल घेतली असून या संदर्भात बुधवारी अमरावतीच्या अधिकाऱ्यांना अकोल्यातील पत्रकाराचे एक शिष्टमंडळ भेटणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सन 2023-24 पासून झालेल्या जिल्ह्यातील सर्व बांधकामांची चौकशी शिष्टमंडळ करणार असल्याची माहिती मिळाली आहे. गेल्या 5 वर्षांपासून जिल्ह्यातील एकाही रस्त्याची दुरुस्ती आणि रस्त्यावर आलेल्या फांद्या, झाडे तोडली नाहीत. मात्र याची सर्व खोटे बिले काढली असल्याची गुप्त माहिती त्यांच्या कार्यालयातूनच पुराव्यासह माध्यमातून पोहोचले आहे. प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची शाखा अभियंता प्रशांत ढवळे हे गेल्या 20 वर्षांपासून अकोल्यात ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांनी 2023-24 पासून जिल्ह्यातील पातूर, बाळापूर, अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी इत्यादी ठिकाणी त्यांनी कामे केलेली आहे. जेव्हापासून बांधकाम करण्यात आले तेव्हापासून या कार्यालयातील कार्यकारी अभियंता यांच्या आशीर्वादाने एकाही रस्त्याची दुरुस्ती किंवा या विभागाच्या जिल्हाभरातील असलेल्या रस्त्यांवरील झाडे, फांद्या अजिबात तोडल्या नाहीत. मात्र यांचे लाखो रुपयांचे खोटे बिल काढण्यात आले असल्याची माहिती त्यांच्याच कार्यालयातून माध्यमातून पोहोचली आहे. कार्यकारी अभियंता तसेच शाखा अभियंता प्रशांत ढवळे यांनी या विभागात गेल्या अनेक वर्षांपासून मनमानी कारभार सुरू केलेला आहे असे चित्र दिसत आहे. त्यामुळे अशा बोगस कामाची जिल्हा पत्रकार संघटनेने दखल घेतलेली आहे. त्यामुळे बुधवारी किंवा गुरुवारी अमरावती, नागपूर येथील कार्यालयाला पत्रकारांचे शिष्टमंडळ भेट देणार असून याबाबत जाब विचारणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या अकोल्यातील कार्यालयाच्या वतीने झालेल्या कामाची तातडीने चौकशी करावी अशी मागणी काही अकोल्यातील राजकीय नेत्यांनी सुद्धा केली आहे. तसेच संबंधित गोपनीय विभागाकडे शाखा अभियंता प्रशांत ढवळे यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी मागणार असल्याची माहिती मिळाली आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.